सगळं बघितलं तुम्ही इतके दिवस झालात, म्हणजे 8-9 महिने तुम्हाला झाला ते करता बिझनेसमध्ये तुम्ही आहात.
हा, 8 महिने झाले.
तर नवं करताना म्हणजे जो इंटरेस्ट आहे या बिझनेससाठी, या याच्यामध्ये, या फील्डमध्ये काय सांगा, काय तुमचं?
म्हणजे आमचा एक्सपिरियन्स असा आहे की कधी मशीन घेण्याच्या टायमाला लोन गव्हर्नमेंट एक
हा, हे करा, मशीनमध्ये किती अमाऊंट आपली गुंतवले जाते आणि बिझनेस स्टार्ट कुठून करावा?
मी तुम्हाला ओपन केलेलं जेव्हा मी जॉब सोडलेला आणि जॉब सोडल्यानंतर मी डिरेक्टली हे ओपन केलेलं.
तुम्ही लवकर हे करता असं म्हणजे वेनसडे, फ्रायडे असं जॉब सोडून डायरेक्टली आपण याच्यावरती कसं.
हा, वेनसडे, फ्रायडे आणि संडे. हा,
नमस्कार, मी कविता, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आले आहे सिद्धार्थनगरमध्ये आणि हे ठिकाण आहे ठाणा ईस्टचं. ठाणा ईस्ट सिद्धार्थनगरमध्ये आपण भेट देतो एका शॉपला. गरमागरम मऊसर मराठमोळ्याचा जो आत्मा आहे अशा गोष्टीला, तर अशा एका शॉपला आपण भेट देतोय. तर भेटूया दादांना आणि त्या शॉप कुठला आहे आणि इथला एरिया कुठे आहे किंवा हे लोकेशन कुठे आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा बघा, हा आहे सिद्धार्थनगर पूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा आणि वरती हा ब्रिज चाललाय. त्या ब्रिजवरती आज आपण इथे वेळ देतोय आणि इथे या साईडला मच्छी मार्केट असतं सकाळचं. मच्छीचा तो सुद्धा आपण व्हिडिओ एकदा केला होता. आणि हे जे शॉप आहे आई भाकरी फॅक्टरीचं, तर या शॉपला आपण भेट देतोय. तर छान इथे महिला सुद्धा कामगार काम करतायत, तर महिलांना आपण भेट देऊया. आणि ते दादा आहेत, ते दादांनी मशीन वगैरे आणल्यात भाकरीच्या, तर मशीन वगैरे कशा आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपण आज बघणार आहोत. आणि काय प्राइस आहे, कसा व्यवसाय त्यांनी सुरुवात केली या सगळ्या गोष्टीची, सगळं काही आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर भेट देऊया आपण. दादा, दादा तुमच्या आई एकविराचं तुम्ही जे हे केलं भाकरीचं जे हे चालू केलं बिझनेस, तर कशी स्टार्ट झाले, कसं बिझनेस तुम्ही आयडिया कशी आली तुम्हाला हे सगळं करण्याची, आणि पहिला तुमचं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. हा हा,
<laughs>
माझं नाव मानस महेंद्र म्हात्रे आहे आणि माझ्या शॉपचं नाव आई द भाकरी फॅक्टरी आहे. हे शॉप मी ओपन केलेलं जेव्हा मी जॉब सोडलेला आणि जॉब सोडल्यानंतर मी डिरेक्टली हे ओपन केलेलं. तर ही माझी नाही, खरं तर माझ्या वडिलांची आयडिया होती की माझ्या वडिलांनी पनवेल या सगळ्या साईडमध्ये बघितलेलं की इकडे भाकरी शॉप्स असतात, तिकडे भाकरी चपात्यांचा व्यवसाय होतो.
अच्छा,
मग त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी ही आयडिया काढलेली आणि त्याच्यानंतर मी त्याला सिरियसली घेऊन आता सुरू केलंय शॉप.
पहिले जॉब करता नंतर बिझनेस तुम्ही वडिलांच्या थ्रूनी तुम्ही हे केलं
हा, डायरेक्ट. हा, डायरेक्ट. माझे वडील पण रेल्वेमध्ये आहेत, तर ते पण जॉब करतात. आमच्या घरात सगळेच जॉब करतात. मग हे पण जॉब करायचो, मग मी ते एंड केला आणि त्याच्यानंतर मग बिझनेस ओपन केला.
बिझनेस आणि जॉबमध्ये तुम्हाला थोडंसं काही वाटतं म्हणजे काय?
हा, म्हणजे जॉबचं कसं आहे, सकाळी चालू केलं की संध्याकाळी संपणार, संध्याकाळी घरी जा, तीच तीच पूर्ण पूर्ण दिवस. आता इकडे माझा शॉपचा टायमिंग सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 6:30 ते 10 आहे. पण आज आम्हाला ऑर्डर आहे म्हणून आम्हाला 3:30 वाजताच यायला लागतंय.
आज शुक्रवार आहे आणि आज मच्छीचा म्हणजे आज आपला नॉनव्हेजचा दिवस असतो सगळीकडे, तर भाकरीचे ऑर्डर लवकर यांनी चालू केली, म्हणजे नॉनव्हेजच्या दिवशी तुम्ही लवकर हे करता असं, म्हणजे वेनसडे, फ्रायडे असं संडे या 3 दिवशी.
म्हणजे हे लोक 3:30ला आलेत, मी 4ला आलोय. हा हा, हा, वेनसडे, फ्रायडे आणि संडे, हा त्या दिवशी लवकर, आणि बाकी सगळ्या दिवशी नॉर्मल टायमिंगवर जेव्हा लोक येतात.
अच्छा अच्छा
कारण की माझा रिटेल जास्त आहे, होलसेल कमी आहे. मी बल्कमध्ये कमी देतो, मी लोकांसाठी जास्त हे करतो.
अच्छा, ओके.
हा,
आणि कसं स्टार्ट केली, म्हणजे कसं आपल्याकडे कसं कशापासून तुम्ही सुरुवात केली पहिले, कसं कशी आयडिया आली?
आम्ही
नाही म्हणजे तुमच्या वडिलांनी तुम्हाला सांगितलं ते पण कसा अभ्यास कसा केला याच्यावरती, किंवा काय तुम्ही कसं ठरवलं की नाही आपण जॉब सोडून डायरेक्टली आपण याच्यावरती कसं हे करायचं?
हा हा नाही नाही, ते रिस्क होतं. ते मी काय असा विचार काहीच काहीच नव्हता विचार केला.
म्हणजे बिझनेस थोडासा डायरेक्ट डायरेक्ट जॉब सोडला की पहिले जॉब सोडून दिला आणि नंतर या बिझनेसमध्ये तुम्ही ऍड झाले,
हा, हो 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 हा, डायरेक्ट जॉब सोडला आणि मग डायरेक्ट बिझनेस मध्ये आलो, कारण की मी हे काय विचारच नव्हता केला की काय करायचंय नाही करायचंय.
बरोबर? प्रॉफिट होईल की नाही आपल्याला हे पण तुम्ही म्हणजे हे नाही,
नाही नाही, काय नाही काय नाही काय नाही, जे होईल ते होईल या हिशोबाने मी होतो.
म्हणजे आई एकविरेचा आशीर्वाद म्हणावा तुमच्या पाठीशी <laughs> की तुम्ही बिझनेस सोडून, म्हणजे तुमचा हा सोडून जॉब सोडून तुम्ही बिझनेसच्या याच्या मागे लागलात, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉफिट, म्हणजे काही लोक काय करतात की पहिले जॉब कंटिन्यू पण ठेवतात, म्हणजे तो पण एक ठेवतात आधार म्हणून, आणि नंतर बिझनेसच्या याच्यामध्ये लागतात खरं तर, कारण की बिझनेसचं हे नसतं म्हणजे प्रॉफिट होईल आणि त्यामध्ये आपला आयडिया पण नसतं की किती आपण प्रॉफिट कमवणार आहे किंवा काय होणार आहे.
हा, हो, ते तर खरं आहे. हा, बरोबर. हा, बरोबर. हा, बरोबर.
तुम्ही असं
नाही, ते आई वडील आणि मोठ्या भावाने तेवढं सूट दिलेलं की एकदा ट्राय करून बघ, तर मग सगळ्यांनी हा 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 मग त्या हिशोबाने आम्ही जे सुरू केलं ते अजूनपर्यंत किती 9 महिने झाले, 8 महिने झाले आम्हाला, आमचं अजूनपर्यंत सुरूच आहे.
म्हणजे तू उडी मार, आम्ही आहे तुझ्या पाठीशी असं. <laughs> हो, अच्छा, म्हणजे 8 महिन्याचा यांनी चांगला एक छानपैकी बिझनेस केलेला चालू आहे यांचा.
हा,
आणि तुम्ही बघू शकता बऱ्याचशा, तुम्ही किती प्रकारची भाकरी करता इथे?
आम्ही ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ याच्या भाकऱ्या करतो. म्हणजे 4 भाकऱ्या आणि चपात्या.
आपण 4-5
पण चपात्या पण आम्ही मशीनवर नाही करत, आम्ही लाटून बनवतो.
चपात्या पण. अच्छा, हाताने असं बनवून हे करता.
हा
ओके, तर आपण बघूया यांच्या ताई पण आहे तिकडे छान, आणि मग तवे भरपूर आहेत, 3 ते 4 प्रकार, आणि मोठे गॅस वगैरे सिलेंडर इथे तुम्ही बघू शकता साईडनी. तर ताई इकडे भाकरी वगैरे बनवत आहेत, त्यांची मशीन आपण बघायला आलो मेन म्हणजे, आणि त्या दादांचा अनुभव पण आपण जाणून घेतोय मध्ये मध्ये. तर दादा, आम्हाला मशीन तुम्ही कशा प्रकारे हँडल करता, कशी मशीन आहे आणि त्याची प्राइस काय आपली?
हा, याची प्राइस पकडा की 2 लाख ते 2,40,000 पर्यंत येते, डिपेंड ऑन the sizing.
ही वाली.
हा, ते मशीन पण आम्ही सप्लाय करतो, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. जर कोणाला घ्यायची असेल तर ते लोक पण घेऊ शकतात. आणि या मशीनमध्ये वेगळ्या वेगळ्या साईज असतात भाकरीच्या. आता माझ्या इकडे माझं थोडं शहरवाली एरिया आहे, तर मग शहर टाईप एरिया आहे, त्याच्यामुळे मी आता 13 इंची ठेवली.
हा.
तर 13 इंचची भाकरी 13.5 इंची आहे, जी 13 इंच पर्यंत बनते. आणि अशा जर बघायला गेलं तर 9 इंच पासून ते 16 इंच पर्यंत भाकरी असतात. म्हणजे त्याच्यामध्ये, आणि जर ही आता मी घेतली आहे 13.5 इंची, तर याच्यामध्ये 12 इंच पण लावू शकतो, 11 इंच पण लावू शकतो, 9 इंच पण लावू शकतो.
अच्छा, म्हणजे आपल्याला आपल्या हिशोबाने आपण जसं पाहिजे तसं हे करू.
हा, तुम्हाला जसं पाहिजे तसं. पण मी आजपर्यंत चेंज नाही केले, कारण की ते परत नट्स वगैरे काढून मग परत त्याच्यावर तो फिट करायला लागेल. हे व्हाईट कलरचं आहे ना, हे परत पूर्ण फिट करायला लागणार.
हा हा, ते वेळ.
मग ते परत परत करण्यापेक्षा एकच भाकरी ठेवली, एकच साईज.
ओके. हा, तरी आपली साईज आहे ना, म्हणजे बऱ्यापैकी मोठी साईज आहे.
हा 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 हो हो, बऱ्यापैकी मोठी साईज, म्हणजे मीडियम बोलू शकता, जास्त छोटी पण नाही, जास्त मोठी पण नाही. गावात कसे मोठ्या खातात, पण इकडे हे थोडं शहरवाले एरिया आहे, ते एकच घेण्यापेक्षा मग हे 13-13 इंच वाले ते लोक घेणं प्रेफर करतो.
हा, आपल्या हा ओके. आणि पीठ मळण्याची मशीन आहे, मग ती कशी?
हा, ती पीठ मळण्याची मशीन आहे, पण आम्ही उकडीच्या भाकऱ्या ठेवल्यात म्हणून आम्हाला त्याच्यामध्ये तो मोठा टोप आहे, त्याच्यामध्ये 6 किलो निघतं.
ओके.
6 किलो म्हणजे पाणी आणि पीठ मोजून, त्याच्यामध्ये 3 किलो पाणी आणि 3 किलो पीठ टाकून मग पूर्ण ते लाटण्याने, हा 6 किलोचा मटेरियल तयार होतं, मग त्याच्यात मिक्स होतं आणि हे असं इकडनं काढतो आम्ही.
म्हणजे 6 किलोचं मटेरियल तयार होतं त्यामध्ये भाकरीचं पूर्ण.
हा साचा आहे, याच्यामधून पूर्ण गोल गोल निघतं ते आणि बाकीचा पीठ साईडला काढून मग हाताने आम्ही या शीटवर ठेवतो.
हां हां. अच्छा, अशा प्रकारे करतात. आणि याची प्राइस काय बोलला?
याची 2 ते 2.40 पर्यंत वगैरे पडते.
अच्छा. आणि मशीन तुम्ही कुठून आणला तुम्ही?
मशीन सुरतवरनं, म्हणजे एक आमचे कॉन्टॅक्ट आहे ज्यांनी हे नवीन नवीन सुरू केलेलं ते पनवेलमध्ये, पण आम्ही मशीन मागवून देतो.
अच्छा.
आम्ही पण तिकडनं हे सगळं करायला लागलो आता की आम्ही मशीन वगैरे ऑर्डर करून देतो.
हां हां.
आणि हे जॅक्सन कंपनीची मशीन आहे.
ओके. जॅक्सन कंपनीची मशीन आहे आणि प्राइस सुद्धा सांगितली आहे. किती बाय किती इंचाची म्हणजे भाकरी होतात, किती डिटेलमध्ये या सगळ्या गोष्टी आपण बघत आहोत. आणखीन आपण पुढे आहे ती मशीन बघूया ती कशी मिक्स करून भाकरीचं डो तयार करून देते, आपण ते पण बघूया.
अरे वा, फुल केला.
गरम आहे का ते? असा डो केलेला आहे आणि डो आता तो आतमध्ये थोडंसं प्रेस करून घालताय, मग ते त्या शेपनी बरोबर येणार ना ती?
हा, ते प्रेस होतं, ते जे गोल आहेत ना त्या दोघांनी प्रेस होतं आणि एक शीट निघते.
हा. अच्छा, या साईडने शीट निघते.
हा, आता ते शीट येणार इकडनं समोर आणि ते गोल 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 पूर्ण ते हे होणार, शेप येणार त्याला.
अच्छा, शेप येणार बरोबर भाकरीचा प्रॉपर.
हा, त्या शीटला शेप येणार भाकरीसारखं.
अच्छा,
हार्डवर्क नाही, पण तेच आहे की तुम्ही जर उकडीवरच्या बनवताय मग तुम्हाला ते गरम करून पाणी, मग त्याच्यामध्ये पीठ टाकून मिक्स करून, मग मिक्स करून परत एकदा मशीन मध्ये मग याच्यामधून काढायला लागतंय.
गरम पाणी. ओके. एका वेळेला किती होत, म्हणजे एका डो एवढ्या डो मध्ये किती भाकरी होतात तरी?
म्हणजे ते डिपेंड तुमच्या किलोवर आहे, किती किलोचा हा आहे, किती वजन ठेवताय तुम्ही त्याच्यावर असतं ते.
किलो म्हणजे साईजच्या आणि किती किलोचा त्याच्या. ओके. साईडनी प्लेन होता आणि त्या साईडनी शेप करतात. अशा शेपची अगदी भाकर बघू शकताय. भाकरीचा शेप किती सुंदर आणि किती मोठा आहे असा छान. एका वेळेला किती 5 भाकरी होतात?
हा, एका वेळेला 5 पडतात आणि तो पण गॅस चालू आहे, मग तिकडे उकड होते आमची.
5 भाकरी याच्यावर. या टोपामध्ये 6 किलोचं हे बसतं ना त्याच्यामध्ये?
हा, टोटल 6 किलो.
6 किलोचं. ओके. ठीक आहे. पाणी उकळल्यावर याच्यावरती हे पाणी उकळल्यानंतर याच्यात बनवता की ते याच्यामध्ये मशीनमध्ये टाकतात?
नाही नाही,
याच्यामध्ये पीठ टाकून घेतात ना? ओके. याच्यामध्ये ताई पीठ टाकतात अगोदर पाणी गरम केल्यानंतर, आणि त्यानंतर तो गोळा याच्यामध्ये केला जातो ना?
हा, ते पूर्ण जे मिक्स झालेलं आहे ते मिक्सर मध्ये ऍड करतो आणि मग ते मिक्स करून असं काहीतरी दिसतं, मग त्याच्यामधून मग भाकरी काढतो आम्ही.
अच्छा, या मिक्सर याच्यामध्ये आहे. हा, अच्छा.
कुठे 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 पण तुमचं हे आहे?
म्हणजे आमचे जे कस्टमर्स आहेत ते कोण दिघावरनं येतात, कोण ऐरोलीवरनं येतात, कोण आता ही ऑर्डर जी आहे ही मुलुंडची आहे.
अच्छा.
मग अशा वेगळ्या वेगळ्या जागेवर येत असतात, कारण की इकडे मच्छी घ्यायला पण रविवारी खूप लोक येतात.
ओके.
मग ते लोक वेगळ्या वेगळ्या जागेवर इकडे मच्छी घ्यायला येतात, तर मग शॉप बघून इकडनं पण घेऊन जातात, मग ऑर्डर करतात.
हां.
आणि आम्ही ऍडव्हर्टाईज नाही केलंय आमच्या शॉप आतापर्यंत, तर जे आहे ते लोकांवरतीच चालू आहे, वर्ड ऑफ माउथवर.
ओके. <laughs> ओके. आणि याचं टायमिंग काय सांगितलं?
सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत, आणि मग दुपारी बंद असतं, संध्याकाळी 6:30 ते 10 वाजेपर्यंत.
हां. आणि आपली भाकरीचं काय प्राइस आहे आपल्या?
भाकरीचं 15 रुपये, बाजरी आणि ज्वारीचे 18 आणि नाचणी 20 आणि चपाती 10 रुपये, कारण की चपातीला थोडी जास्त मेहनत लागते लाटून बनवायला.
अच्छा. म्हणजे जास्त क्वांटिटी मी घेतलं त्याच रेटमध्ये मिळतं की?
त्याच रेटमध्ये मी काहीच डिस्काउंट देतच नाही, कारण की मलाच मार्जिन नाही तर मी कुठून डिस्काउंट देणार ना.
ओके. हा हा, बरोबर. ते किती म्हणजे तिघीच आहेत की आणखीन आहेत?
नाही नाही, आता तरी ह्या तिघी आहेत. हे न्यू जॉईन झालेत, हे दोघं आहेत ते खूप आधीपासून आहेत, जे मशीन चालवत आणि पहिला तवा चालवत आहेत ते आता जॉईन झालेत.
अच्छा. ओके.
मग आता तिघच जण आहे, पण आमचं होतं 4 जणांमध्ये होऊन जातं आमचं. मग ती आहे आणि मग त्याच्यानंतर हे आता एक 15 दिवस झाले जॉईन झालेत, 20 दिवस झाले.
अच्छा.
हे यांना झाले 7 महिने झाले. जेव्हा आम्ही ओपन केलं त्याच्या 1 महिन्यानंतर हे जॉईन झालेले आणि तिला पण 4-5 महिने झाले.
ओके. अच्छा. ताई, तुम्ही खूप म्हणजे भरपूर दिवस झाले त्या दादांसोबत हा व्यवसाय हे करताय, तर काय सांगाल त्यांच्या?
महिने झाले इथं कामाला. मला इथं चांगलं वाटलं का भाकऱ्यांच्या इथं काम करते मी.
अच्छा. हा हा.
जवळच आहे मला कामाला.
तुम्ही किती वाजता इथे येते?
मी इकडं सकाळी 9, 9:30 वाजेपर्यंत येते आणि 1 वाजता जाते मी घरी.
अच्छा. अच्छा.
वाराचे म्हणजे म्हणजे आमचे वार आहे 8 ते 2 वाजेपर्यंत आम्ही राहतात इथं.
ओके.
2 वाजेपर्यंत राहतात आमचे इथं वार.
हा.
येते मग ते
पण चपाती भाकरी सगळ्या भाकरी तुम्ही बनवता?
हा बनवतात आम्ही सगळे जण आता मिळूनच बनवतात.
हा, सगळे मिळूनच तुम्ही बनवता आणि चपात्या पण तुम्ही स्वतः लाटून सगळे हे करता?
हो. हो, लाटतात आणि माझे.
एका दिवशी खूप जास्त ऑर्डर असेल तर त्यावेळेस काय वाटतं?
करतात आम्ही, असं काही नाही, घेतात आम्ही ऑर्डर पण घेतात. 100, 150 असं घेतात आम्हाला.
घेत.
कोणी 50 दिलं तर आम्हाला सांगतात ना, मग आम्ही घेतात ऑर्डर, म्हणून देतात त्यांना चपात्या.
हा. ओके. अच्छा.
हा हस, हा हसतो.
अरे हस नाही, ती भाकरी जळली.
हा, तुमचं नाव नाही सांगितलं.
माझं नाव गीता राकेश माचरे.
ओके, तुम्ही इथेच राहिलाय ना सिद्धार्थनगरमध्ये?
हा, इथं जवळ, हा, सिद्धार्थनगर.
ओके. मच्छी वगैरे सकाळी येतात तिथे, मच्छी भरपूर लोक असतात ना, म्हणजे ऑर्डर असे, म्हणजे हे तर हॉटेलचे वगैरे ऑर्डर तर तुम्हाला आहेत, पण मोस्टली असं लूज मध्ये पण घेऊन जातात ना लोक असे?
हा, येतात येतात, घेऊन जातात. हॉटेलचे पण येतात, घेऊन जातात.
हा, चल
जास्त करून मच्छीच्या वाराला जास्त येतात.
मच्छीच्या वाराला, बरोबर, म्हणजे बाजूलाच मच्छी येते.
हा, ते घेऊन जातात, मच्छीच्या वाराला जास्त येतात.
<laughs> बरोबर. हो. आपलं नाव?
टीना अजय माचरे.
हा, तुम्ही कुठून येता?
सिद्धार्थनगर मधून, जवळच आहे.
इथे सर. अच्छा, काय काय काम करून तुम्हाला त्यांच्यासोबत?
15-20 दिवस झाले ते जॉईनिंग करून, खूप छान वाटते.
अच्छा.
कस्टमरचा पण खूप छान आहे रिस्पॉन्स इथे.
अच्छा, मग कंटिन्यू चालू असतं ना इथे कस्टमर येते?
हो, चालू असतं.
आज फक्त लवकर आपण चालू केलंय म्हणून, हा ऑर्डर आहे म्हणून लवकर चालू केलंय.
ऑर्डर आहे.
आता कस्टमर तुम्ही बघाल तर इथे एवढं स्पेस आहे पुढे, तर कस्टमर नेहमीच असतं यांच्याकडे. आणि हा नवीनच झालाय आणि हा खूप दिवसांपासून मी जेव्हा शॉप चालू केलं तेव्हापासून ताई त्या आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
हाय. आणि तुम्ही ह्या ताई भाकरी बनवतायत ते मशीन मधून.
हो.
डो बघा. आणि काय नाव आपलं?
पायल अंबाडिया.
ओके. आणि तुम्ही कुठे राहता?
इथेच.
तुम्ही पण सिद्धार्थ नगरमध्येच राहता?
हो.
ओके. आणि किती वाजता येते इथे?
9 वाजता.
अच्छा. आणि 9.
बोलते त्या बाद में निकाल पाए.
हा हा.
हा, नाही, कशा प्रकारे तुम्ही मशीन करता थोडं थोडक्यात आम्हाला सांगा. मशीन मध्ये भाकरी, फक्त बाकी काही नाही.
हा, चालेल.
हा, बोला.
ते काय नाही, मशीनमध्ये आम्ही मीच काढते.
अच्छा.
हो.
तर हा डो तुम्ही हे बघा ताई, डो कसं हे करतायत, पूर्ण प्रेस करतायत छान.
असं. हो.
म्हणजे डो असं पूर्ण हे करावं लागतं ना, एकजीव करावं लागतं आणि प्लेन मऊ असं करावं लागतं, म्हणजे त्यात गाठ्या असं गुठळ्या वगैरे नसल्या पाहिजे.
हा हा. हा. नाही.
ओके. आणि ह्या अशा प्रकारे शेप येतो त्याला.
हो, आता शेप.
सहा.
ते उकडी काढताय ना तुम्ही आता त्याच्यामध्ये?
हो.
ते पाणी घेतलंय, पाणी गरम केलं आणि त्यामध्ये त्यांनी तांदळाचं पीठ घेतलं.
हा.
आता तो बॉईल झाल्यानंतर हे बघा, त्याचं मेजरमेंट असतं का दादा, म्हणजे पाणी किती घ्यायचं?
हो हो हो. ते आपल्या आपल्या हिशोबाने असतं, म्हणजे तुम्ही कोणते राईस वापरताय, काय वापरताय त्याच्यावर असतं.
अच्छा.
रुक जा.
आता मशीन चालू केलं,
हो
हे प्रॉपर मळून देतं आपल्याला एक प्रकारे.
हो, याच्यामध्ये प्रॉपर मिक्स होतं
त्या गाठी असतात तर त्या गाठी राहत नाही, प्रॉपर स्मूथ असं सॉफ्ट असं मऊ गोळा आपल्याला करून सांगतो छान.
सगळं सगळं.
ही मशीन तुम्ही पनवेलवरून आणली आहे का?
हा, हे सगळं सगळं जे आहे ते सगळं सुरतवरनं आलेलं आहे, पनवेलवरनं नाही.
आणि
पनवेलवरनं आम्ही कॉन्टॅक्ट लावलेले आहे.
अच्छा, या मशीनची काय प्राइस आहे?
ही 20-25 हजार पर्यंत येते मशीन.
20-25 हजार पर्यंत.
आणि याच्यामध्ये पण वेगळ्या वेगळ्या साईज असतात.
अच्छा.
आता हे जे आहे हे 5 किलोचे आहे. मी याच्यामध्ये 6 किलो टाकतो म्हणून मला इकडे बसायला लागतं, नाही तर मला बसायला पण लागलं नसतं.
हा, अच्छा, म्हणजे बाहेर पडायची शक्यता असते.
हा
आणि 5 किलो बरोबर बसतं याच्यामध्ये.
हा, 5 किलो मला बरोबर पडतं, पण मी 5 किलोपेक्षा जास्त टाकतो याच्यामध्ये, म्हणून ते वरपर्यंत येतं.
ओके. अच्छा, याचे काय ब्लेड्स वगैरे असतात का एक्स्ट्रा की एकच येते?
नाही नाही, ही एकच जशी आता आहे तशीच येते,
अच्छा.
ह्याच्यामध्ये काय वेगळं नसतं.
त्याच्यामध्ये आहे तेवढंच येते की एक्स्ट्रा?
हा, हे आहे तेवढंच बस, याच्यासोबत काही नाही येत बाकी.
अच्छा,
नाही, 2, 5, 5-7 मिनिटं तरी लागतात ते पूर्ण.
5-7 मिनिटं लागतात.
हो.
डो घेतील आणि याच्यामध्ये भाकरी बनवतील. आणि हे गरमच लागतं का की थंड झाल्यावर नाही येत भाकरी?
नाही, त्याच्यामध्ये म्हणजे बऱ्यापैकी मीडियम असलं ना त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकू शकतो, कारण की ते जे आहे ते पण प्लास्टिकचं आहे.
हा, हे
हा, तर त्याला काहीच काय बोलतात, त्याला काहीच झालं नाही पाहिजे, त्याच्यासाठी थोडं तरी म्हणजे मीडियम असलं तरी पण चालेल, पण एकदम गरम गरम नाही टाकू शकत.
ओके. अच्छा, आणि हे काय म्हणजे हे कमी जास्त करायचं असतं का हे साईज?
हा, हो.
म्हणजे पातळ आणि जाड असं याच्यावर डिपेंड आहे. ओके. दादा मला सांगा, आता आपण एवढं सगळं बघितलं, तुम्ही इतके दिवस झालात म्हणजे 8-9 महिने तुम्हाला झाला ते करता बिझनेसमध्ये तुम्ही आहात, तर नवं करताना म्हणजे जो इंटरेस्ट आहे या बिझनेससाठी, या याच्यामध्ये या फील्डमध्ये येण्यासाठी, तर तुम्ही त्यांना काय सांगा, काय तुमचं?
हा, 8 महिने झाले. म्हणजे आमचा एक्सपिरियन्स असा आहे की कधी मशीन घेण्याच्या टायमाला लोन, गव्हर्नमेंट सबसिडरी याच्यामध्ये नाहीच पडायचं, कारण की त्याच्यामध्ये पेपरवर्क खूप असतो, ते सगळं काही मिळत नाही.
हा हा हा
आणि जर मिळालं तरी पण ते खूप टाइम लागतो. पहिली गोष्ट मिळायलाच खूप जास्त मोठी प्रोसेस असते, पण ते करण्यात मध्ये काय हे नाही, म्हणजे ते बरोबर नाही. जर तुम्हाला लवकर उघडायचं असेल तर उघडा आणि फटाफट काय ते संपवा. लोन वगैरेच्या भानगडीत पडणार मग ते नाही मिळणार आणि त्याला खूप वेळ लागतो. मग तिकडनं मशीन ऑर्डर करून इकडे यायला 15 दिवस तरी मिनिमम लागतात.
हो
ती मशीन आल्यानंतर त्याचे पार्ट्स जॉईन करून मग विकायला लागतात, असं आहे.
हो
आणि माझं तरी असं म्हणणं आहे की जर तुमच्या इकडे तेवढे भाकरी खाणारे, चपाती खाणारे या मग कोणत्याही प्रकारच्या भाकऱ्या खाणारे जर लोक असतील तरच हा बिझनेस चालणार.
चालू.
हा, आता हे आमचं ठाणे, इकडे कोपरी गाव पण आहे, इकडे सिंधी लोक पण राहतात, त्याच्यानंतर इकडे वेगळ्या वेगळ्या जातीचे पण लोक राहतात, पण ते लोक, त्या लोकांना आवड आहे भाकरी खाण्याचे या मग अजून काय चपाती वगैरे खाण्याचे.
हा, भाकरी खाणे म्हणजे तुम्ही मेन याच्यामध्ये आहात म्हणून तुमचा बिझनेस चांगला चालतो.
हा, त्या लोकॅलिटी बघून पण बिझनेस करायला लागतं.
लोकॅलिटी
असं नाही की कुठेही जर उघडलं तर कुठेही चालणार, असं नाहीये ते.
हा हा मेन पॉईंट आहे. काय आपण कुठे पण नाही उघडू शकत, जिथे लोकॅलिटी आहे, खाणारे लोक आहे, इंटरेस्टेड लोक आहेत, त्याच ठिकाणी तुम्ही हा बिझनेस चालू करू शकता. याच्यामध्ये प्रॉफिट आहे ना आपल्याकडे, म्हणजे आपण एखाद्याला खरंच त्याच्यात घ्यायची झेप घ्यायची या बिझनेसमध्ये, तर कुठून स्टार्ट त्यांनी करावं?
हा, म्हणजे जर तुम्ही जॉब करताय तरी पण हा शॉप उघडू शकता, पण एवढंच आहे की तुमच्या शॉपवर तेवढे लोक असले पाहिजे की तुम्हाला तेवढं येईल.
पण मालकाला पण येणं तेवढंच आहे, म्हणजे त्याच्यामधला एक भाग आहे की मालकांना येणं आहेच, कारण की जर त्यांना नाही येणार तर मग अजून कोणाला समजणार नाही.
इन्कम नाही
आता पहिले मशीन मी चालवायचो, त्याच्यानंतर हे चालवायला लागले, तर मग काय अडलं तर मग मी त्यांना सांगू शकतो.
सांगू शकतो.
पण जर त्यांनाच माहिती आहे सगळं काय आणि ते कधी सोडून गेले तर मलाच काय माहित नाही.
नाही, बरोबर आहे.
तर मग मशीन चालवणं, त्याच्यानंतर अजून काय भाकऱ्या भाजणं असू दे, मग अजून काय असू दे, ते सगळं मालकाला येणं.
लोकांना पण तुम्हाला हे आणि प्लस आपण जो बिझनेस जो चालू करतो त्याने प्लस त्यामध्ये थोडासा इंटरेस्ट घेऊन इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे.
हा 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 हो.
अच्छा. आणि याची
इन्व्हॉल्व जर झालं नाही, विचार केला की इन्व्हेस्टमेंट म्हणून टाकणार आणि मग तसं नाही चालणार.
तसं नाही चालत.
नाही, तसं नाही चालत. तुम्हाला स्वतः उभं राहायला लागतं, या मग फॅमिलीमधून कोणाला तरी उभं राहायला लागतं इकडे की विकायला घरचा एक माणूस पाहिजे, विकायला असू दे या मग लोकांना देणं असू दे या मग काय कोणाची ऑर्डर घेणं, फोन उचलणं, कारण की फोनवर पण आमच्या खूप ऑर्डर येतात असं आहे.
म्हणजे घरचा एक माणूस पाहिजे.
कारण की ते पण काय काय करणार ना, मग त्याच्यासाठी एक जण पाहिजेच.
बरोबर आहे. एक जण, हा, म्हणजे ते इकडे.
हा,
ओके. आणि स्टार्टिंग कुठून करावं, म्हणजे एक अमाऊंट कुठं कशी हे करावी, म्हणजे मशीनमध्ये किती अमाऊंट आपली गुंतवले जाते आणि बिझनेस स्टार्ट कुठून करावा?
एक मी तुम्हाला ऑल ओव्हर जर सांगू तर मग ऑल ओव्हर भाडं पकडून, शेगड्या पकडून, गॅस, त्याच्यानंतर मशीन आहे, हे शीट आहे, कारण की हे शीट पण एक एक 350 रुपयाचे येतात.
हा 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 हो,
तर मग जर तुमच्याकडे थोडेसे पैसे आहेत, तुमच्याकडे साचलेले आहेत मिनिमम 4 लाख तरी, तर मग तुम्ही हा बिझनेस करू शकता. 4 नाही तर 3च्या वर तरी तुमच्याकडे असले पाहिजे.
म्हणजे 3च्या वर, म्हणजे मशीन प्लस भाडं
हा, मशीन प्लस भाडं प्लस शेगड्या प्लस ते मिक्सर, त्याच्यानंतर हे शीट्स, ते सगळं म्हणून हा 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 3 लाखापासून स्टार्ट करू शकता.
आणि सगळं, हा, शीट्स वगैरे. अच्छा, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीपासून जर तुम्ही बघितलं तर 3 लाखापासून तुम्ही स्टार्ट करू शकता.
3 ते 3.5 लाख पाहिजेच तरच होणार.
3 ते 3.5 पाहिजेच. ओके.
आणि लोनच्या भानगडीत पडायचं नाही. डायरेक्ट जर आहे तर डायरेक्ट टाकून सुरू करायचं, कारण की बाकी काही होत नाही त्याच्याने.
अच्छा, तर तुम्हाला एक छान आयडिया दिली.
हा,
या बिझनेसच्या सुरुवात आपण जर करायची इच्छा असेल तर दादांनी मी त्यासाठीच हे केलं की हा जो टॉपिक आहे, जर टॉपिक तुमच्या लक्षात यायला पाहिजे. तुम्ही जर त्या एरियामध्ये राहत असाल आणि तुम्ही इंटरेस्टेड आहे हे बिझनेस करण्यासाठी, आणि जर तुम्हाला भांडवल नाहीये, तुमच्याकडे पैसा नाहीये किंवा तुम्ही लोनच्या भानगडीत पडत असाल, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे हा बिझनेस चालू करावा याची आयडिया आपण दादाकडून घेते. ते 7-8 महिने, पूर्ण 8 महिने त्यांना झाले हा बिझनेस चालू करून, तर त्यांचा हा अनुभव आपण जाणून घेतोय.
महिने झाले जातात.
ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हा बिझनेस करत असाल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट, मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही गायडन्स करू शकता ना?
हो हो हो.
<laughs> तर
आणि त्याच्यामध्ये अजून एक आहे की असं नाही की जे लोकांकडे म्हणजे जे लोक लोन नाही घेते त्या लोकांनी बिझनेस होणारच नाही.
नाही, हा
थोड्या वेळ अजून थांबा, पैसे साचवा आणि मग बिझनेस करा.
मग
असं नाही की आता आहे तर आत्ताच टाका. थोड्या वेळ थांबून, हा, लोनच्या याच्यात पडण्यापेक्षा अमाऊंट एक जमा करा.
बरोबर, म्हणजे लोनच्या ह्याच्यात पडल्यापेक्षा थोडासा अमाऊंट एक जमा करा.
जर महिन्याला 10-15 हजार रुपये जमा केले की 2 वर्षानंतर तुम्ही बिझनेस स्वतःचा टाकू शकता. आणि टाकल्यावर हा बिझनेस चालणारच. फक्त तो एरिया असला पाहिजे जिकडे तसे तेवढे लोक खातात, कन्झ्युमर असले पाहिजे, तर मग आपला बिझनेस चालणार.
बरोबर, म्हणजे जेव्हा बरोबर बरोबर, त्याच्याशिवाय तुमचा बिझनेस वरच्या लेवलला जाऊ शकत नाही. आणि तुम्ही ते जर तुम्ही लोन घेतलं तर ते लोन फेडा पण लागेल, म्हणजे थोडासा इन्कम आपला थोडा इन्कम सोर्स वाढला पाहिजे ना थोडा.
हा हा, ते लोन फेडायला पण नाही. हा हा हा.
याच्यामध्ये वन टाइम टाकल्यानंतर मग त्याच्यानंतर हळूहळू करून तुम्हाला पैसा सोडणं सुरू होणार. असं नाही आज टाकले आणि उद्या मिळणार, थोडं थांबायला लागतं बिझनेस मध्ये 6 महिने तरी.
नाही, थांबावं लागेल, पेशन्स असणं गरजेचं आहे.
हा
<laughs> बरोबर. कुठलाही बिझनेस करायचा पेशन्स पाहिजे, अमाऊंट एक आपल्या जवळ पाहिजे, आयडियाज पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी मी आज या व्हिडिओ मार्फत म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवते. आणि इथे महिला सुद्धा आहेत, छान आहे त्यांचा स्वभाव सुद्धा, त्या सुद्धा इथल्याच आहेत, त्यांचा अनुभव आपण जाणून घेतला आहे. त्या कशा मशीन हँडल करतात, किती प्रकारे हे करतात आणि दादांनी स्वतःचा एक अनुभव सांगितला आहे. दादा, तुमचा नंबर मला सांगा ना, म्हणजे कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्हाला डायरेक्टली विचारण्यासाठी, आणि प्लस तुम्ही ऑर्डर पण घेता ना?
हा हा त्याच्यावरच आम्ही ऑर्डर पण घेतो आणि आम्ही डिलिव्हरी नाही ठेवलंय, तर मग कोणाला ऑर्डर करायचं असेल तर मग तुम्ही इकडे मला कॉल करू शकता. आम्ही तुमची ऑर्डर तुमच्या टाइमाच्या हिशोबाने रेडी करून ठेवू आणि मग तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण की डिलिव्हरी नाही ठेवलंय मी. आणि माझा नंबर 9372249431 आहे. हा माझा स्वतःचा नंबर आहे, मानस महेंद्र म्हात्रे.
दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला मागवायची असेल तर तुम्ही मागू शकता, किंवा मग तुम्ही थेट त्यांच्या दुकानात तिथे या, मी लोकेशन वगैरे तुम्हाला देईल, यांचा नंबर वगैरे स्क्रीनवरती देईलच. आणि खूप छान वाटलं दादा, खूप छान डिटेलमध्ये तुम्ही आम्हाला हा आजचा जो व्हिडिओ आपण केलाय आणि खूप छान मशीन आहेत तुमच्याकडे, भाकरीपासून म्हणजे ज्वारीची, तांदळाची, चपात्या सुद्धा मिळतात. तसे 4 प्रकारच्या भाकरी आहेत ना, 4 प्रकारच्या भाकरी आहेत आणि त्यांच्या ते अमाऊंट सुद्धा दिलेली आहे, मी ते सुद्धा पुढे ठेवेलच.
4 प्रकारच्या भाकरी आहेत.
Thank you दादा, खूप छान तुमचं आई एकविराचं हे आहे factory, भाकरीचं यांनी बिझनेस चालू केलाय, त्यांना तुम्ही सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची.
Thank you, thank you,
आणि या दीदी आहेत, ताई आहेत, सगळ्या इथे खूप छान प्रकारे हे करतात, तर तुम्ही इथे नक्की या, त्यांना भेट द्या, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि thank you दादा, thank you, नमस्कार.
thank you, thank you, thank you.
Thank you ताई, <laughs> thank you.
नमस्कार.